मला असं वाटतं की आमच्या उष्ट्यावरच ज्यांचं पोट भरतंय अशीच अवस्था उबाठा गटाची आहे आणि म्हणून आमच्याकडनं जे पडून राहिलं आहे, जे उष्ट्यावर टाकलं गेलं आहे त्याच्यावर पोट भरणं हे संजय राऊत यांना लखलाभ लागलो.
करताय संपूर्ण आचारसंहितेचं.
त्यांच्या पोटातली भीती आता निवडणूक आयोगाकडे तक्रारीच्या रूपाने दिसायला लागली आहे. पहिलं ईव्हीएम मशीन झालं, मग माननीय पंतप्रधानांवर घालून पाडून बोलणं झालं, मग माननीय पंतप्रधान जर सरकारी कार्यक्रमाला आले तर सरकारी व्यवस्थांचा दुरुपयोग याची कोल्हीकुई करून झाली. आता त्यानंतर काही निवडणूक आयोगाकडे तक्रार करायच्या असतील तर त्यांना तो अधिकार आहे, पण त्याच्या अगोदर जनता हे पाहते की आता निवडणुकीत जिंकण्याची क्षमताच महाआघाडीत राहिलेली नसल्यामुळे ते हा प्रकार करतात. महाराष्ट्र विकास आघाडी नावाचं जे काही एक नाटक चालू आहे त्या नाटकामध्ये तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू आघाडीच्या माळा याचा अर्थ काय? सुप्रसिद्ध कविता भारत आंबेजींची होती, त्याचा अर्थ तर खूप चांगलाच होता, पण त्याचं विडंबन बघायचं झालं तर तुझ्या गळा माझ्या गळा असं करत करत महाराष्ट्र विकास आघाडीचे सर्व पक्ष एकमेकाचा गळा पकडायला निघाले आहेत. काँग्रेसने तर उबाठा गटाच्या विरोधामध्ये मैत्रीच्या लढतीचा ऐलान केला. सांगली सातारामध्ये कोण कोणाच्या विरुद्ध लढणार आहे, कोण कुठल्या पक्षाचा उमेदवार आहे अजून ठरत नाही. वंचितच्या वर आरोपांच्या फैरी झाडण्याचं काम त्या ठिकाणी काँग्रेसही करतंय आणि त्यामध्ये उबाठा गटही करतोय. राष्ट्रवादी काँग्रेसचा शरदचंद्र पवार गटाला अजूनही कळतच नाही की ईशान्य मुंबईमध्ये त्यांचा उमेदवार आजी आहे का माजी आहे. आणि म्हणून एकमेकाचा गळा पकडणारी लोक महाराष्ट्राचं आणि देशाचं भलं काय करणार? आणि म्हणून एका अर्थाने महाराष्ट्रामध्ये एका अर्थाने हे गळे पकडण्याचा कार्यक्रम हा महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांचा एकमेकाच्या विरोधातला आहे.